Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी रव्यापासून असा भन्नाट असा केक बनवणार आहोत. यामध्ये आपण थोडासुद्धा मैद्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर मैद्याचा केक बनवायचा नसेल तर या पद्धतीने तुम्ही रव्याचा केक बनवू शकता. आणि यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे आपल्या केकची चव ही मावा केक किंवा गुलाबजामच्या प्रीमिक्सपासून जो केक बनवला असतो त्यासारखीच लागणार आहे. आणि यामध्ये आपण जे साहित्य वापरलेले आहे ते अगदी घरचेच आहे. अगदी मऊसूत आणि अगदी जाळीदार असा केक तयार होतो. तुम्ही एकदा या पद्धतीने केक नक्कीच करून बघा. खूपच सोपा आणि झटपट तयार होतो. जर असा केक तुम्ही जर केला तर कधीच तुम्ही बाहेरून केक आणणार नाही, याची मला 100% गॅरंटी आहे. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे सुरुवातीला आपण एक ज्या पातेल्यामध्ये तुम्हाला केक बनवायचा आहे त्या पातेल्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल घालून हे तेल सर्व पातेल्याला ग्रीस करून ठेवा. जर तुमच्याकडे केकचं भांडं नसेल तर तुम्ही घरातलं कोणतंही पातेलं वापरू शकता. आता पातेल्याला तेल लावून झालं की यामध्ये थोडासा मैदा घालून घेतलेला आहे. मैदा व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तेल आणि मैदा टाकून व्यवस्थित असं कोटिंग करू शकता. याने आपला केक थोडासुद्धा चिकटकणार नाही याची 100% गॅरंटी आहे. खूपच सहज केक निघतो. तर ही ट्रिक नक्कीच वापरून बघा. तर आता आपण पुढच्या साहित्याकडे वळूया. तर इथे मी सर्व साहित्य ह्या पद्धतीने एका पेल्याने मापून घेणार आहे. सुरुवातीला मी इथे एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता. एक वाटी रव्याला आपण अर्ध्या वाटीला थोडीशी जास्त पिठी साखर घेतलेली आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडरचा वापर करा, यामुळे आपल्या केकला खूपच छान अशी चव येते. आता थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडं जरी मीठ घातलं तरी तो पदार्थ खायला खूप छान लागतो. आता इथे मी अर्ध्या वाटीला थोडंसं कमी दूध पावडर घेतलेली आहे. दूध पावडरने आपल्या केकची चव ही अगदी दुप्पट होणार आहे, त्याच्यामुळे दूध पावडर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच घाला. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी आपण तेल घेतलेलं आहे. सर्व साहित्य आपण एकाच वाटीने मापून घेतलेलं आहे. इथं दुसरं कोणतंही मेजरमेंटचं भांडं मी इथं घेतलेलं नाही आहे, फक्त एकच भांडं ठेवलेलं आहे. तुम्हीसुद्धा एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण अगदी अचूक राहील आणि केक हा परफेक्ट आणि जाळीदार होईल. आता हे सर्व टाकून घेतलं की आपण छान चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊया.
1 ते 1.5 मिनटं आपल्याला हे छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. त्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत, व्यवस्थित असं गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगत जा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा सगळ्या गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत. आता अर्धी वाटी दही इथे मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलेलं आहे. दही नेहमी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्या, म्हणजे दह्यामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या फुटतात आणि दह्याची कन्सिस्टन्सी एकदम पातळ होते. दही इथे थंड वापरलेलं नाही आहे, मी रूम टेम्परेचरवरचं दही वापरलेलं आहे. दही घालून झालं की या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. 10 ते 15 सेकंद मी छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्याने एक पेला दूध घेतलेला आहे. दुधाचा वापर आपल्याला इथे थोडा थोडा करायचा आहे, एकदम दूध घालू नका. सुरुवातीला इथे मी 4 ते 5 चमचे दूध घातलेलं आहे आणि पुन्हा चमच्याच्या साहाय्याने छान फेटून घेणार आहे. व्यवस्थित असं आपल्याला फेटायचं आहे, एकाच साईडने फेटायचं आहे, दोन्ही साईडने फेटू नका. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला लागणार आहे. जर तुमचं रवा जाड असेल त्यानुसार सुद्धा तुम्हाला दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्त लागू शकतं. आता हे आपण 5 ते 10 मिनटं झाकून असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवायचं आहे. त्यामध्ये उलटी एक प्लेट ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे स्टँड असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आता पातेलं गॅस फास्ट करून आपण तापवून घेऊया. तोपर्यंत 5 ते 10 मिनटं देखील झालेले आहेत आणि आपलं बॅटर देखील छान फुललेलं आहे. तुम्ही बघू शकता रवा आपला अगदी व्यवस्थित असा फुलला गेलेला आहे. अशाच पद्धतीने रवा छान फुलला पाहिजे. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इथे इनोचा वापर करू शकता. इनोनी देखील रवा खूप छान फुलला जातो आणि खूप छान बबल्स येतात. तर इथे मी अर्धा चमचा इनो वापरलेला आहे. आता इनो फर्मेंट होण्यासाठी त्यावरती थोडंसं दूध घालून घेऊया. तर इथे मी 1 चमचा भर इतकं दूध घातलेलं आहे. त्याच पेल्यातलं दूध मी इथे वापरलेलं आहे. दूध आपलं भरपूर शिल्लक राहिलेलं आहे, आपल्याला इतकं दूध लागलेलं नाही.
आता इनो घालून झालं की आपण छान हे मिक्स करून घेऊया. जास्त वेळ मिक्स करत राहायचं नाही आहे आपल्याला, थोडाच वेळ मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे आणि अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला रव्याच्या केकसाठी लागणार आहे. आता ज्या भांड्याला तेल आणि पीठ ग्रीस करून घेतलेलं त्या भांड्यामध्ये हे आपण बॅटर घालून घेऊया. ही प्रोसेस तुम्हाला पटपट करायची आहे, कारण की इनो घातल्यामुळे आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यावरून थोडेसे मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. जर तुमच्याकडे तुटी फ्रुटी असेल ती देखील तुम्ही इथे घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावरती गार्निश करू शकता. तर आता ड्रायफ्रूट्स घातल्यावर आपण अशा पद्धतीने हे टॅप करून घ्यायचं आहे. आपलं पातेलंसुद्धा छान तापलेलं आहे. आता यामध्ये हे भांडं आपण व्यवस्थित असं वठवायचं आहे. भांडं वाकडं होणार नाही याची काळजी घ्या. आता झाकण ठेवून आपण हे 20 ते 25 मिनटं बेक होऊन द्यायचं आहे. आपण इथे कोणतेही ओव्हन किंवा कशाचाही वापर केलेला नाही. अगदी घरच्या साहित्यामधून हा केक अगदी झटपट असा झालेला आहे. तर पुन्हा झाकण काढून 20-25 मिनिटांनी मी चेक केलेला आहे. केक साईडने बेक झाला आहे पण मध्ये थोडासा ओलसर वाटतोय, त्यामुळे मी इथे पुन्हा 10 मिनटं केक बेक व्हायला ठेवणार आहे. तुमचं जर पातेलं जाड असेल तर तुम्हाला अजून टाईम लागू शकतो किंवा जर पातेल्याची साईज कमी म्हणजे पातळ असेल तर तुमचा केक लवकर बेक होऊ शकतो. तर इथे 5 ते 10 मिनटं मी अजून ठेवलेला होता, तर आपला केक हा परफेक्ट असा बेक झालेला आहे. अशा पद्धतीने सुरीने चेक करायचा आहे. सुरी क्लीन निघाली की आपला केक हा परफेक्ट असा बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकता केकला साईडने रंग देखील खूप छान आलेला आहे. अगदी बाहेर मिळतो तसाच केक झालेला आहे. केक आता गरम आहे, त्यामुळे मी साईडने फक्त थोडीशी कडा रिकाम्या करून घेणार आहे. तेल आणि पीठ टाकल्यामुळे आपला केक थोडा देखील चिकटलेला नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सुरीने साईडच्या कडा ह्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे केक हा परफेक्ट असा निघतो. खूपच मऊसूद आणि खूपच जाळीदार हा केक तयार होतो. आता एका चॉपिंग पॅडवरती मी केक उलटा केलेला आहे आणि एकदा आपल्याला टॅप करायचा आहे, म्हणजे केक हा सहज निघला जातो. तुम्ही इथे पाहू शकता की आपला केक थोडा देखील चिकटलेला नाही आहे, परफेक्ट असा बेक झालेला आहे आणि अगदी मऊसूद झालेला आहे. अगदी अचूक प्रमाणात हा केक तयार होतो आणि खूपच झटपट होतो.
साईडने देखील खूप छान रंग आलेला आहे आणि जाळी देखील खूप छान आलेली आहे. आता केक थोडासा थंड झाला की आपण हा केक कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता, नेहमी आपण मैद्याचा केक तर नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने जर रव्याचा केक केला तर मुलेच काही मोठे देखील खूप आवडीने खातील आणि खूपच झटपट तयार होणार आहे. अगदी मऊसूत आणि खूपच चवदार तयार होतो हा केक. तुम्ही जर अशा पद्धतीने केक तयार केला की कधीच बाहेरून केक आणणार नाही, ही माझी 100% गॅरंटी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.